तुम्हाला वाचायला वेळ नाही, निदान हे ऐका तरी. कधी वाटतं का की आयुष्य खूप झपाट्यानं पुढं चाललंय? म्हणजे सकाळी उठायचं, मेल्स वाचायचे, मीटिंग अटेंड करायचे आणि नंतर स्क्रोल स्क्रोल आणि स्क्रोल. शेवटचं कधी वाचलं होतं आठवतंय? नाही ना? मग ही रील बरोबर आहे. अहो, आज जागतिक पुस्तक दिन आहे म्हणे. म्हटलं आपणही पुस्तकाविषयी बोलावं. आणि माझ्या लक्षातही असं आलंय की लोकांना आजकाल पुस्तकांमधला कंटेंट रील्समध्येच हवा असतो. कोणे एकेकाळी पुस्तक म्हणजे खजिना वाटायचं. पानं चाळली तरी गंध यायचा, कधी कथेचा, कधी प्रेमाचा, कधी बंडाचा. पुस्तकं वाचताना, कथा वाचताना डोळे पाणवायचे. पण आजकाल लोक विचारतात, ब्रो ह्याचा ऑडिओ बुक मिळेल का मला? म्हणजे मल्टीटास्किंग करता येईल. म्हणजे एकीकडे काम आणि एकीकडे हृदयद्रावक कथा. Efficiency at its peak. पण आपण खरंच इतके व्यग्र झालो आहोत का की आपल्याला एवढा सुद्धा वेळ नाही की आपण रोज किमान 3 पानं तरी वाचू शकू? 3 पानं? अहो, ते 8 ओळीचं कॅप्शन सुद्धा दुसऱ्या ओळीला सी मोर आल्यावर आपण स्क्रोल करून पुढे जातो. पण एखाद्या लेखकाचं पुस्तक वाचायचं म्हणजे त्याच्या मनात फिरून येण्यासारखं आहे. कधी पुलंसारखं हसून यायचं, कधी शन्नांसारखं 4 टप्पे मागे जाऊन विचार करायचं आणि कधी दमांसारखं खडसावून सांगायचं की बाबा वाचल्याशिवाय काही गोष्टी नाही कळत. मंडळी, आज जागतिक पुस्तक दिन आहे म्हणून मला सांगावंसं वाटतं की या रील्स स्क्रोल करता करता एखादं पानं असलेलं रील निवडा, म्हणजे पुस्तक हो. आपल्या विचारांना वेळ द्या, आपल्या वाचनाला नवीन आयुष्य द्या, बाकी वाचत राहा. आणि ही रील शेअर करायला विसरू नका. तुमच्यामुळे कोणाचं तरी वाचन सुरू झालं तर?